स्वागत. हॅलो.
सरस्वती सोसायटीच्या वतीनं मनोजजी शिंदे साहेब आणि त्यांची सगळी टीम आलेली आहे. त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पुष्पगुच्छ देऊन आपले सेक्रेटरी श्री मंगेश महाडेश्वर त्यांना हो. मंगेश, तर आपले सचिव साहेबांना सन्मानित करतायत पुष्पगुच्छ देऊन. धन्यवाद. या ठिकाणी आपण दर्शन देऊन दोन शब्द, हा साहेबांना दोन शब्द बोलण्याची विनंती आहे.
आजच्या सत्यनारायण सालाबादाप्रमाणे आज जी सत्यनारायणच्या पूजेला या ठिकाणी आपण बोलवलं त्यासाठी मी शिंदे कुटुंबाच्या वतीने आपले या ठिकाणी धन्यवाद करतो. आणि एक मी महाराष्ट्र दिनानिमित्त, कामगार दिनानिमित्त आप देखील आपल्याला शुभेच्छा देतो. मी या ठिकाणी सत्यनारायण महाराजांना दर्शन करत असताना, पाया पडत असताना त्याला हे सांगितलं की आपल्या संपूर्ण सोसायटीतल्या सर्व कुटुंबाला सु सुख, समृद्ध आणि ऐश्वर आणि त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होते अशी प्रार्थना केलेली आहे. खरं तर मला असं वाटलं की खुर्चीसाठी फक्त आम्हीच भांडतो, पण इथे आल्यानंतर कळलं की महिला पण भांडतात आहेत खुर्चीसाठी. कुठली खुर्ची कशी मिळेल हा बघून आनंद झाला मला. आणि या ठिकाणी मला वाटतं जेवणाची वगैरे व्यवस्था केली आहे ना, का परत घरी जेवण नाही करायचं ना? फार छान एक कौटुंबिक सोहळा असा दर्शन या ठिकाणी मला मिळालं बघायला. फार कमी ठिकाणी असं बघायला मिळतं. सोसायटीमध्ये अनेक कुटुंब राहतात, पण सोसायटीचं एक कुटुंब आहे अशा प्रकारचं दर्शन फार कमी बघायला मिळतं. आपण या ठिकाणी बोलवलं, मला सन्मान केला, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.